निवडणुकीला स्थगिती नाही. मनपा, झेडपी निवडणुका जाहीर करण्याचा मार्ग मोकळा. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतील ओबीसी आरक्षण सुनावणी आता जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात. तोपर्यंत निवडणुकीला स्थगिती नाही. मात्र जेथे आरक्षण मर्यादा ओलांडली गेली तेथील निकाल अंतिम निर्णयाच्या अधीन राहतील. कोर्टाने याप्रकरणी जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात सुनावणी होणार असल्याचे स्पष्ट केले. जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुका अधिसूचित वेळापत्रकानुसार होऊ शकतात. तथापि, ज्या जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिकांचे आरक्षण 50% पेक्षा जास्त आहे त्यांचा निकाल या कार्यवाहीच्या अंतिम निकालाच्या अधीन असेल. इतर संस्थांबद्दल, राज्य आणि SEC निवडणूक प्रक्रिया सुरू करण्यास स्वतंत्र असतील. तथापि, या संस्थांमध्ये आरक्षण 50% पेक्षा जास्त नसावे ही अट अंतिम निकालाच्या अधीन देखील आहे.